नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. एक देश एक निवडणूक या विषयावर जेपीसीची दुसरी बैठक. भाजपच्या मंत्र्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलं वेळापत्रक. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मे महिन्यात विमानसेवा सुरू होणार. आणि सचिन तेंडुलकरला बीसीसीआयकडून जीवन गौरव पुरस्कार. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. एक देश एक निवडणूक या दुरुस्ती विधेयकावर संयुक्त संसदीय समितीची दुसरी बैठक काल पार पडली. समितीने विधेयकावर सूचना घेण्यासाठी भागधारकांची यादी तयार केली असून यामध्ये सर्वोच्च न्यायालय आणि देशातील विविध उच्च न्यायालयांचे माजी मुख्य न्यायाधीश, निवडणूक आयोग, राजकीय पक्ष आणि राज्य सरकार यांचा समावेश आहे. एक देश एक निवडणूक लागू करण्यासाठी घटना दुरुस्तीद्वारे एक नवीन कलम आणि तीन कलमांमध्ये सुधारणा करण्याची व्यवस्था केली जाईल. त्यासाठी घटनातज्ञ, सुरक्षा संस्था, अनेक सरकारी विभाग, मीडिया संस्था, कायदा आयोग, बार काउन्सिल ऑफ इंडिया, सार्वजनिक क्षेत्र, think tank, chamber of commerce, I I M यांसारख्या संस्थांकडून सूचना घेतल्या जाऊ शकतात. भाजपच्या मंत्र्यांच्या कार्यपद्धतीचा ठसा उमटावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मंत्र्यांची कार्यक्षमता वाढवण्यावर भर देण्याचा ठरवलंय. त्यातच मंत्र्यांनी संबंधित विभागाचा आढावा कसा घ्यावा, त्यासोबतच विभागातील सुनावण्या प्रलंबित राहता कामा नयेत यासाठी काय करावं, मतदारसंघातील कामे कशा प्रकारे मार्गी लागावीत याबाबतचं वेळापत्रक मंत्र्यांना ठरवून दिलं जाणार आहे. या आधारावर दर पंधरवड्याला मंत्र्यांच्या कामाचा आढावा घेऊन त्यांच्या कामाचे प्रगती पुस्तक तयार केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मे महिन्यात विमानसेवा सुरू होणार असून विमानतळ प्राधिकरणाकडून मिळालेल्या माहितीनुसार नवीन विमानतळाचं उद्घाटन हे सतरा एप्रिल रोजी होणार आहे. सुरुवातीला केवळ टर्मिनल वन आणि एका रनवेवरून काम सुरू होईल. टप्प्याटप्प्याने इतर सुविधाही सुरू होतील. रायगड जिल्ह्यातील उलवे येथील या नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळावर सुरुवातीला वीस ते तीस लाख प्रवासी येऊ शकतात अशी अपेक्षा आहे. रस्ता सुरक्षा सप्ताहात रायगड जिल्हा पोलिसांच्या वतीने माझी शाळा सुरक्षित शाळा उपक्रमांतर्गत स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी पारितोषिक वितरण बालगंधर्व रंगभवन रिलायन्स टाउनशिप नागोठणे येथे पार पडलं. यावेळी मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते सुरक्षा गुणांकन प्राप्त अठ्ठावीस शाळेतील विद्यार्थी शिक्षकांचा गौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी अभियान उपयुक्त असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची पाहूयात एक मोठी बातमी. राज्याचे वस्त्रोद्योग तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांनी भंडारा सिल्क उद्योग कान्हालगाव आणि रेशम मूलभूत सुविधा केंद्र जमिनी येथे भेट देऊन ऑटोमॅटिक रेलिंग युनिट आणि तुती रेशम उद्योग केंद्राची पाहणी केली आहे. यावेळी पालकमंत्र्यांनी रेशीम शेती उद्योगाच्या वाढीसाठी विविध उपाययोजना, उत्पादन प्रक्रियेसंबंधित माहिती घेतली आहे. रेशीम शेती ग्रामीण भागातील आर्थिक उन्नतीसाठी महत्त्वाची भूमिका बजावत असून तिच्या विकासाला गती देणार असल्याचं मंत्री सावकारे यांनी सांगितलंय. जळगावात गुलेन-बॅरी सिंड्रोम आजाराचा पहिला रुग्ण आढळला असून रुग्ण आढळताच जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. जळगाव शहरातील पन्नास वर्षीय महिलेला जीबीएस आजाराची लागण झाल्याचं समोर आलंय. पाच दिवसांपासून या महिलेला जीबीएस आजाराची लक्षणं जाणवत होती. दोन दिवसांपूर्वी उलटी आणि जुलाबाचा त्रास होत असल्याने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात ही महिला दाखल झाली. या महिलेच्या डॉक्टरांनी वेगवेगळ्या चाचण्या केल्यानंतर जीबीएस आजार झाल्याचं समोर आलंय. सध्या महिलेची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर शासकीय रुग्णालयात दहा खाटांचा कक्ष देखील तयार करण्यात आला आहे.
व्हायरसचा एक रुग्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आढळून आल्याचं सांगितलं जातं आहे, नक्की काय आहे?
पन्नास वर्षाची जळगावची महिला आहे, जिला की पाच दिवसापासून पायामध्ये विकनेस होता व दोन दिवसापूर्वी उलटी आणि संडास लागलेली होती. आपल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे ती ॲडमिट झालेली आहे. तिची नर्व कंडक्शन स्टडी झाली, एम आर आय करण्यात आला व सी एस एफ जे म्हणजे मणक्यातलं पाणी असतं त्याची तपासणी करण्यात आली. तो कन्फर्म जी बी एस झालेला आहे. पेशंटला सस्पेक्ट असल्यामुळे आम्ही रात्रीच I V I G दिले, म्हणजे जे अँटीबॉडीज असतात त्या दिलेल्या आहेत आणि पेशंट स्टेबल आहे.
अ, सर, हे नक्की कशामुळे होतं असं काही समोर आलेलं आहे? जीबी व्हायरसची लक्षणं काय, कशामुळे होतं?
हा जो आहे हा जर तुम्हाला समजा डिसेंट्री लागली किंवा उलटी झाली तर एखादी हिस्ट्री असते टिपिकल, त्या हिस्ट्री त्या हिस्ट्रीमध्ये जर आपल्याला जर काही झालेलं असेल आणि जर त्याच्यानंतर जर आपल्याला पायाला जर विकनेस येत असेल.
दिव्यांगांच्या विविध मागण्यांसोबत जालना महापालिकेने अहवाल सादर न केलेल्या दिव्यांग बांधव आक्रमक झाले असून पाच फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दिव्यांगांच्या निधीत वाढ करणे, घरकुल योजना लागू करणे, नळपट्टी तसेच मालमत्ता करात सूट देण्याबाबत प्रशासनाला विनंती करण्यात आली होती. मात्र दोन आठवडे उलटून सुद्धा दिव्यांगांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या दिव्यांगांनी उपोषणाला बसण्याचा इशारा दिलाय.
बोला.
काय मागणी झाली?
आम्ही मागच्या एक महिन्या अगोदर महायुतीकडून आणि अन्य दिव्यांग संघटनेकडून आम्ही महानगरपालिकेला एक निवेदन दिलं होतं की काही आमच्या दिव्यांगाच्या काही मागण्या होत्या, काही घरकुलीच्या मागण्या होत्या, काही पाणीपट्टी, काही घरपट्टी, दोनशे स्क्वेअर फीट जागा, पाच टक्के निधी, साहित्य वाटप. आम्ही आज आयुक्तांना भेटायला आलो होतो, पण ना आम्हाला आयुक्त भेटले ना आम्हाला ऍडिशनल आयुक्त भेटले. तर आम्ही प्रशासकीय अधिकारी रामेश्वर गुडवे सर यांची आज भेट घेतली, तर त्यांनी आम्हाला एक शब्द दिलेला आहे की येणाऱ्या एक दोन चार दिवसात मध्ये आयुक्तासोबत सगळ्यांची बैठक, स्थळ आणि वेळ देणार आहे आम्हाला. तर जर तसं झालं नाही, आयुक्तांनी जर आम्हाला वेळ दिली नाही, काय दिली नाही, तर येणाऱ्या पाच तारखेला महायुतीकडून व सर्व दिव्यांग संघटनेकडून आम्ही पा-, येणाऱ्या पाच तारखेला उपोषणाला बसणार आहे. सतीश फतपुरे, राष्ट्रवादी काँग्रेस, अनिल मगदुरे.
जालना शहरातील कर न भरणाऱ्या लोकांवर महानगरपालिकेने कारवाई करायला सुरुवात केली आहे. महानगरपालिकेने थेट जप्तीची कारवाई करताना शहरातील मंठा रोडवरील आबाड या व्यावसायिकाच्या पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये थकीत कारापोटीत त्याच्या सिमेंटच्या गोडाऊनची स्तरावर आणि जंगम मालमत्ता जप्त केली आहे आणि या कारवाईमुळे थकबाकीदारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
अ, जसं की आपण पाहतो इथं हे आबड गोडाऊन म्हणून आहे आणि इथं यांनी दोन हजार अठरा पासून पंचवीस पर्यंत यांचा थकीत जो अ, थकबाकी आहे कराची ती पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव आहे आणि अ, जवळजवळ आपण त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी आपण अधिपत्र बजावलं आहे, तरी पण त्यांनी त्यांची जी काही थकबाकी आहे ती भरलेली नाहीये. त्यामुळे जसं की मनपा अ, कायदा आहे, महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्याच्यानुसार आपण अ, सदर व्यक्तीची जंगम किंवा स्थावर दोन्ही अ, किंवा दोन्ही अशी मालमत्ता आपण अटॅच करू शकतो, जप्ती करू शकतो. तर त्या संदर्भात अ, आम्ही आज इथं कारवाई करत आहोत.
संबंधित मा- गोडाऊन मालक आता तुमच्याशी बोलायला आले, काही पैसे भरते म्हणजे
अ, त्यांनी तसं काही बोललेलं नाही अजून तरी.
आणि नोटिसा किती दिल्या त्यांना?
त्यांना आपण अ, दोन नोटीस दिलेल्या आहेत अ, आणि अ, हा एकशे पन्नास कराची अ, थकबाकी किती आहे ते त्याच्या संदर्भात नोटीस आणि अटकावणीची नोटीस आणि अधिपत्र म्हणजे जप्तीची नोटीस एकशे बावन्न ती पण आपण त्यांना बजावलेली आहे. पण त्यांनी अ, तरीही काही थकबाकी भरलेली नाहीये त्यांची.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी आहे. पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा माघ शुद्ध पंचमी म्हणजेच उद्या दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी निमित्त साजरा होतोय. पंढरीतील विठ्ठल मंदिरात या सोहळ्याची परंपरेनुसार धामधूम सुरू असून या विवाह सोहळ्यासाठी म्हणजेच देवासाठी बंगळुरूहून आलेला पोशाख मंदिर समितीला प्राप्त झालाय. वसंत पंचमीच्या दिवशी पहाटे काकड आरती वेळेस श्री विठ्ठलास सोन्याच्या मुखवट्याऐवजी पांढरे पागोटे घालण्यात येते. हा विवाह सोहळा परंपरेनुसार पार पडण्यात येणार असल्याची माहिती देवस्थानाचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या उत्तरायण काळातील किरणोत्सव सोहळ्यास सुरुवात झाली असून काल मुख्य दिवशी आई अंबाबाईचा किरणोत्सव पूर्ण क्षमतेने झाल्याचं पाहायला मिळालं. मंदिर आवारातील अडथळे दूर झाल्याने देवीच्या मुखवट्यापर्यंत मावळती सूर्यकिरणे पोहोचली. देवीचा किरणोत्सव सुरू झाल्यानंतर भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे मंदिर परिसरात किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. भाविकांना दोन फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच उद्यापर्यंत हा उत्तरायण किरणोत्सव सोहळा अनुभवास मिळणार आहे.
या मुख्य दिवशी आज संपूर्ण किरणोत्सव चांगल्या पद्धतीने झालेला दिसतोय. पाच अठ्ठावीसला अठरा हजार लक्स क्षमतेने महाद्वारातून आत आलेली किरण ही पाच बत्तीसला आपल्या सदरेवरती पंधरा हजार दोनशे लक्स एवढ्या क्षमतेने आली होती. तेव्हाच किरणोत्सव पूर्ण क्षमतेने होणारे लक्षात आलं होतं, कारण अडथळ्याच्या सर्वात मधला मोकळा असणाऱ्या भागातनं सूर्य दर्शन होणार होतं. हीच किरण आपल्याला साधारण सहा वाजून दोन मिनिटांनं पितळी उंबऱ्याच्या आत आलेली आहेत आणि चरणस्पर्श हा सहा वाजून बारा मिनिटांनं झालेला आहे आणि त्याचबरोबर ही खांद्यापर्यंत सहा वाजून पंधरा मिनिटांनं खांद्यावर येऊन चेहऱ्यावरती सहा वाजून सोळा मिनिटांनं पोहोचलेत आणि सहा वाजून सतरा मिनिटांनी किरीटाच्या वर जाऊन ही लुप्त झालेली आहेत. अतिशय निरभ्र वातावरणामुळं चांगल्या पद्धतीनं हा किरणोत्सव आजचा झालेला आहे. शेवटच्या क्षणी काही ढगाचा अडथळा आला, परंतु तोपर्यंत तो संपूर्ण किरण ही चेहऱ्याच्या वरपर्यंत आलेली होती आणि आजचा हा किरणोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं झाल्याचं आपल्याला दिसून येतोय.
महाकुंभ मेळाव्यात मधुबनी येथील योगाचार्य रविव्योम शंकर झा यांनी मौनी अमावस्येच्या मुहूर्तावर संगमामध्ये एक हजार आठ वेळा डुबकी घेऊन विश्वविक्रम केला. योगाभ्यासात पारंगत असलेल्या रवी झा यांचा पहिला विश्वविक्रम नाहीये. याआधी त्यांनी दुबईच्या इंडिया क्लबमध्ये चोवीस तास पाण्यात राहून योग करण्याचा विक्रम देखील केला होता. त्यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये देखील नोंदवलं गेलंय. आणि आता पुढची बातमी क्रीडा विश्वातून. भारताचा सर्वकालीन महान फलंदाज सचिन तेंडुलकर यांना बीसीसीआय कडून खास पुरस्कार दिला जाणार आहे. शनिवारी म्हणजेच आज बीसीसीआयच्या वार्षिक समारंभात सचिन तेंडुलकर यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या पुरस्काराचे मानकरी ठरणारे तेंडुलकर हे एकतीसवे क्रिकेटपटू असणार आहेत. बीसीसीआयने भारताचे पहिले कर्णधार सी के नायडू यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा पुरस्कार सुरू केला होता.
जगातील सर्वाधिक शतके आणि धावा असे असंख्य विक्रम असणारे सचिन तेंडुलकर यांच्या नावावर आहेत. दोन हजार तेवीस साली रवी शास्त्री, फारुख इंजिनियर यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. या बातमीसह वेळ झाली बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.